सई शांत झोपली होती आणि विराट तिला पाहत होता. ती चुळबुळ करायला लागली तसे विराटने त्याचे डोळे बंद केले. ती उठून बसली आणि तिने विराटकडे पाहिले. खरंतर विराट जागी होता पण ती काय करते हे त्याला पाहायचं होतं म्हणून डोळे बंद करून झोपायचं नाटक करत होता. सई उठून त्याच्याजवळ आली आणि त्याच्या चेहऱ्यावरून प्रेमाने हात फिरवला आणि त्याच्या कपाळावर ओठ टेकवून ती फ्रेश व्हायला निघून गेली. ती जाताच विराटने डोळे उघडले आणि हसत त्याच्या कपाळावर हात फिरवला. तो तिचाच विचार करत होता आणि इकडे सई तिचं आवरत होती. तिचं झाल्यानंतर ती रूममध्ये आली तर विराट उठलेला तिला दिसला. अहो तुम्ही ठीक आहात ना? काही त्रास तर नाही ना होत आहे? सई मी ठीक आहे. तुम्ही काही खाणार का? तो नाही म्हणून मान हलवतो. तोच डॉक्टर आत येतात आणि विराटला चेक करतात. आता त्याची तब्येत आधीपेक्षा चांगली होती. तुम्ही आता ठीक आहात, डॉक्टर विराटला सांगतात. डॉक्टरचे बोलणे ऐकून सईला खूप आनंद होतो. डॉक्टर विराटला चेक करून जात असतात पण मध्येच थांबतात आणि सईला बाहेर बोलावतात. सई पण त्यांच्या मागे बाहेर जाते. हे बघ, आता ते ठीक आहेत पण काही तास त्यांची बॉडी बर्फामध्ये भिजली होती. कदाचित त्यांच्या अंगात थंडी भरू शकते. त्यावेळी तुम्हाला त्यांची काळजी घेतली पाहिजे. ते म्हणजे माझ्या बोलण्याचा वाईट अर्थ घेऊ नका पण जेव्हा अचानक अंगात थंडी भरायला सुरुवात होते तेव्हा गरज असते ती ऊब देण्याची. माझ्या बोलण्याचा उद्देश तुमच्या लक्षात आला असेलच. डॉक्टर जे काही बोलत होते ते सगळे सईच्या लक्षात येत होते. काळजी घ्या एवढं बोलून डॉक्टर निघून जातात. सई मात्र विचार करत तिथेच बसली आणि डॉक्टर जे काही बोलले त्याचा ती विचार करत होती. त्यांच्यात मैत्रीचे नाते तर होते पण नवरा बायकोचे नाते नव्हते आणि आता डॉक्टर जे काही बोलले होते त्याबद्दल तिला भीतीसुद्धा वाटत होती. म्हणजे मी विराटसोबत असले विचार तिच्या मनात येत होते. पण जर विराटला काही झाले आणि शरीराची ऊब मिळाली नाही तर कदाचित त्याला त्रास होणार होता. पण आता सईसाठी फक्त विराट महत्त्वाचा होता. त्याच्यासाठी ती काहीही करायला तयार झाली होती. अगदी त्याच्या शरीराला ऊब द्यायला पण तयार झाली होती. ती तिचे विचार झटकले आणि विराटजवळ आली. विराट तिचीच वाट पाहत होता. सई मला इथे अजिबात करमत नाहीये. आपण आपल्या रूमला जायचं का? आता सईला काय बोलावे कळत नव्हते. ते मी एकदा डॉक्टरांना भेटते आणि ते हो म्हटले तर आपण आपल्या रूमला जाऊया. त्याला ती समजावते. ते मी तुमच्यासाठी नाश्ता आणला आहे, थोडं खाऊन घ्या. तुम्हाला मेडिसिन पण घ्यायच्या आहेत. ती त्याला भरवते. तो पण पोट भरून खातो. त्यानंतर मेडिसिन घेतो आणि बेडवर पडतो. मी आलेच डॉक्टरांना भेटून आणि ती निघून जाते. ती डॉक्टरांना भेटायला त्याच्या केबिनमध्ये जाते आणि विचारते. आम्ही हॉटेलला गेलं तर चालेल का? हम्म तुम्ही जाऊ शकतात पण तुम्हाला विराटची खूप काळजी घेतली पाहिजे. काय होईल सांगता येणार नाही. हो मी त्यांची पूर्ण मनापासून काळजी घेईन. बरं तुम्ही जाऊ शकतात.
आणि हो, विराटच्या तब्येतीमध्ये थोडा पण बदल जाणवला तर मला नक्की फोन करा. हा माझा पर्सनल नंबर आहे. तुम्ही यावर बिनधास्त फोन करा. Thank you doctor. एवढं बोलून ती निघून जाते. दरवाजाजवळ येताच स्माईल करत, चला तुम्हाला फ्लॅटला जायचं होतं ना? डॉक्टर हो म्हटले फ्लॅटला जायला. तिचं बोलणं ऐकून विराटला आनंद होतो. सई तिथल्या काही गार्ड्सच्या मदतीने ती विराटला बाहेर कॅबजवळ घेऊन येते आणि ते फ्लॅटला जायला निघाले. विराटचा चेहरा खूप फ्रेश दिसत होता आणि त्याला हॅपी बघून सई पण हॅपी होती. काही वेळाने ते फ्लॅटला पोचतात. ती विराटला आधार देत त्याच्या रूममध्ये घेऊन येते. त्याला बेडवर नीट झोपवते. सई, मला खूप भूक लागली आहे. अ हो मी ऑर्डर करते. आणि ती त्याच्यासाठी खायचं ऑर्डर करते. काही वेळाने त्याचे पार्सल येते आणि सई त्याला भरवते. विराटचं खाऊन झाल्यानंतर सई पण खाते. तिची पण खूप धावपळ झाल्यामुळे ती पण दमली होती. ती पण थोडंफार खाते आणि फ्रेश होऊन विराटच्या शेजारी झोपते. विराटला मेडिसिनमुळे लवकरच झोप लागली. सई पण त्याला पाहत कधी झोपली तिचं तिला कळले नाही. दोघं पण निवांत झोपले होते. कारण आधी तर त्या दोघांची झोप उडाली होती. कारण विराट मृत्यूच्या दारातून परत आला होता. तेव्हा एकमेकांना गमावण्याची भीती काय असते हे दोघांना चांगल्या प्रकारे समजले होते. अचानक सईला विराटच्या थंडगार अंगाचा स्पर्श होतो आणि ती झोपेतून उठून बसते. ती विराटच्या अंगाला हात लावून पाहते तर तो पूर्ण गार पडला होता. तिला डॉक्टरांचे बोलणे आठवले. ती पटकन रूममध्ये हीटर लावते आणि विराटच्या अंगावर रजाई टाकते. अचानक विराट झोपमध्ये हातपाय हलवायला लागतो. सईला कळतच नव्हते विराटला काय होतंय म्हणून, पण त्याचे पूर्ण अंग थंडीमुळे कुडकुडत होते. ती विराटच्या तळहातावर रब करत होती. डॉक्टरने तिला जे सांगितले होते तेच करावे लागणार होते. त्याला आता शरीराची हीट हवी होती आणि तो विचार येताच सई मात्र विचारात पडली होती. ती कशी त्याच्या जवळ जाणार होती? पण आता या क्षणाला विराट महत्त्वाचा होता, बाकी दुसरे काहीही नाही. आणि असाही त्यांचे देवा ब्राह्मणाच्या साक्षीने लग्न झाले होते. ती त्याचे ब्लँकेट बाजूला करून त्याच्याजवळ सरकली आणि पुन्हा ब्लँकेट अंगावर घेतले. तिने तिचे टॉप काढले आणि त्यानंतर विराटचे कपडे काढायला सुरुवात केली. हे करताना तिचे हात थरथर कापत होते. पण आता तिचा विराटला हीटची गरज असल्यामुळे सई पण त्याच्यासाठी करत होती. ती त्याच्याजवळ सरकली आणि त्याला घट्ट मिठी मारली. विराट तर झोपमध्ये होता, पण जसे सईने त्याला जवळ घेतले तसं झोपमध्ये त्याने सईला घट्ट मिठीत घेतले. ती जवळ आल्याने त्याला जणू एक प्रकारची शक्तीच मिळाली होती. तो झोपमध्ये त्याची मिठी घट्ट करत होता आणि त्याच्या स्पर्शाने सई मात्र शहारत होती. कारण तो जरी झोपलेला असला तरी ती जागी होती. सई पण त्याच्या पाठीवर हात फिरवून त्याला रब करत होती. आता विराटची हालचाल कमी झाली आणि तो तसाच तिच्या मिठीत पडून होता. एवढ्या जवळ असल्यामुळे सई तो क्षण अनुभवत होती. तिने हळूच त्याला बाजूला केले आणि त्याच्याकडे प्रेमाने पाहत होती. कारण झोपमध्ये पण तो कमालीचा हँडसम दिसत होता. खरंच हे किती हँडसम आहे ना, कसली म्हणून कमी नाहीये यांच्यात.
ती बराच वेळ त्यालाच पाहत होती. विराट जरी झोपमध्ये असला तरी त्याला कळत होते त्याच्या जवळची व्यक्ती आता त्याच्या सोबत आहे आणि झोपमध्ये त्याची मिठी अजूनच घट्ट होते. तो झोपमध्ये तिच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवत होता आणि त्याच्या स्पर्शाने सईला पण खूप छान लागत होते. त्याने झोपमध्ये तिला अंगावर ओढून घेतले. आता त्याच्या हृदयाची धडधड सईला ऐकू येत होती आणि त्याच्या चेस्टवरून प्रेमाने हात फिरवत असते. कारण आज पहिल्यांदा ती एवढ्या जवळून त्याला पाहत होती. तोच विराट काहीतरी बोलायला लागला. मी किती वाट पाहिली तुझी. खूप प्रेम करतो गं तुझ्यावर. माझे पहिले प्रेम आहेस तू. हे ऐकताच सईला भरून येते. तिला वाटतं की विराट तिला ममता समजत असेल म्हणून असा बोलतोय. ती रडत रडत त्याच्या मिठीतून बाजूला होण्याचा प्रयत्न करते पण विराट मात्र त्याची मिठी अजूनच घट्ट करतो. सईला मात्र खूप वाईट वाटत असते. कारण त्याची लग्नाची बायको त्याच्या मिठीत असताना तो त्याच्या पहिल्या प्रेमाला आठवतोय याचं सईला खूप वाईट वाटत होतं. विराट तुम्ही काळजी करू नका. तुम्हाला तुमचे पहिले प्रेम नक्कीच मिळेल. मी निघून जाईल तुमच्या आयुष्यातून पण आता तुम्हाला माझी गरज आहे त्यामुळे मी तुमची साथ नाही सोडणार. आणि ती तशीच मिठीत राहून त्याच्याजवळ असते. त्याचा विचार करत तिचा कधी डोळा लागतो तिचं तिला कळत नाही. दोघं पण एकमेकांना चिपकून झोपलेले होते. अचानक विराटला काहीतरी दुखत असल्याचे जाणवते आणि त्याने हळूहळू डोळे उघडले आणि त्याला त्याच्या चेस्टवर डोकं टेकवून झोपलेली सई दिसली. तिला एवढ्या जवळ बघून आधी तर तो शॉक झाला पण ती आज त्याच्या एवढ्या जवळ असल्यामुळे त्याच्या चेहऱ्यावर स्माईल आली आणि तो तिच्या केसांवरून प्रेमाने हात फिरवू लागला. त्याला तिचे केस खूप आवडायचे. बराच वेळ तो तिच्या केसांवरून, पाठीवरून हात फिरवत होता. अचानक त्याच्या स्पर्शाने सईला पण जाग येते. आता विराटला पाहायचं होतं सई अशी माझ्या मिठीत आहे हे बघून ती काय करते म्हणून तो डोळे बंद करून झोपायचं नाटक करतो. सई डोळे किलकिले करून उघडते आणि तिच्या लक्षात येते की ती विराटच्या अंगावर झोपलेली आहे. ती तिचा चेहरा वर करून पाहते तर विराट शांत झोपलेला दिसतो. ती बराच वेळ विराटकडे पाहत असते. तिच्या मनात विचार येतो कुठल्या हक्काने विराटकडे पाहू? कारण आता काही वेळ आधीच तिने त्याच्या तोंडून त्याच्या पहिल्या प्रेमाबद्दल ऐकले होते आणि ते आठवताच तिला भरून येते. पण ती स्वतःला सावरते. विराट आपण किती दिवस सोबत आहोत नाही माहिती मला. पण काल तुमच्या एवढ्या जवळ येऊन तो काल क्षण मी अनुभवला आहे तो मी नाही विसरू शकणार. कदाचित यापुढे तसला क्षण आपल्या आयुष्यात येणार नाही. ती त्याच्या गालावर किस करत म्हणते आणि तिच्या ओठांचा स्पर्श होताच आपल्या विराटची झोपच उडते. ती पुन्हा तिचे ओठ त्याच्या दुसऱ्या गालावर टेकवते. आता तर विराटला खूप भारी वाटत होतं. ती त्याच्या चेहऱ्यावर तिचे ओठ सगळीकडे फिरवत होती आणि सईचा एवढ्या जवळून स्पर्श विराट अनुभवत होता. त्याला वाटले नव्हते सई असं काही करेल म्हणून पण सई जे काही वागत होती ते विराटला पण आवडत होतं. ती त्याच्या कपाळाला कपाळ टेकवते आणि त्याच्या नाकाला तिच्या नाकाने स्पर्श करत असते. तिच्या वागण्याचं त्याला हसू येते पण तो एन्जॉय करत होता. ती हलकेच तिचे नाजूक ओठ त्याच्या कपाळावर टेकवते आणि तशी थोडी खाली सरकते. तिचे ओठ त्याच्या ओठांजवळ आणते. आता विराटला तिचे गरम श्वास त्याच्या ओठांजवळ जाणवत होते. विराट मनात विचार करत, सई माझ्या ओठांवर किस करते की काय?
आणि त्याचे हृदय तर शंभरच्या स्पीडने पडायला लागते. पण सई तसं न करता त्याच्या दोन्ही गालावर किस करते आणि बाजूला होते आणि त्याच्या शेजारी पडते. अजून तिला उठायची इच्छा नव्हती म्हणून त्याच्याकडे पाठ करून ती झोपली होती. विराट हळूच त्याचे डोळे उघडतो आणि सईकडे पाहतो तर ती पाठमोरी झोपलेली त्याला दिसते. तो तिला आवाज देतो आणि सई घाबरून उठून बसते. घाबरल्यामुळे तिच्या लक्षात येत नाही की तिच्या अंगात टॉप नाहीये, ब्लँकेट पण शरीरापासून बाजूला झाले होते. आणि विराट तर शॉक होऊन तिच्याकडे पाहत असतो कारण आज पहिल्यांदा तो तिला असा पाहत होता. आता या क्षणाला विराटला तिचा फुलपाखरांसारखा स्पर्श आठवत होता. सई पण शॉकमध्ये होती कारण काय सांगणार होती ती विराटला? विराटला तर सईला तसे बघून ती खूप क्यूट दिसत होती. त्याच्या मनात विचार सुद्धा येऊन जातो की माझी बायको किती सुंदर आहे म्हणून. सई मात्र अजून पण शॉक लागल्यासारखी त्यालाच पाहत होती. आता तिच्या लक्षात येते की ब्लँकेट तिच्या शरीरापासून वेगळे झाले आहे. ती नजर फिरवत ते ब्लँकेट तिच्या अंगावर घेते पण विराटकडे पाहत नाही कारण या क्षणाला तिला वाटत होतं की इथून कुठेतरी पळून जावे कारण विराट तिला भान हरपून पाहत होता. ते मी आलेच आणि ती जायला लागणार तोच विराटने तिचा हात पकडून तिला मिठीत घेतले आणि तिच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवत सई आपल्यात रात्री. तो एवढंच बोलला आणि त्याच्या एवढ्याच बोलण्याने सुद्धा तिच्या अंगात गोड शिरशिरी आली. त्याला काय उत्तर द्यावे तिला काहीही कळत नव्हते पण बोलणे गरजेचे होते. ते ते मी. तिच्या तोंडून शब्दच फुटत नव्हते. ती खाली पाहत, ते डॉक्टरांनी सांगितले होते की तुमची तब्येत खराब झाली तर ते तुम्हाला ऊब द्यावी लागेल. मी तेच केले. तिचं बोलणं ऐकून विराटने तिला प्रेमाने अजून घट्ट मिठी मारली आणि तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवू लागला. तिने फक्त त्याच्यासाठी हे सगळं काही केलं त्या गोष्टीचा त्याला खूप आनंद होत होता. आणि ती जेव्हा उठली आणि तिने ज्या हक्काने विराटच्या चेहऱ्यावर हक्क दाखवत होती ते आठवून विराटला पण खूप छान वाटले. त्याला तो क्षण पुन्हा पुन्हा जगावेसे वाटले. विराटने तिला अजून पण सोडले नव्हते. तिला तसेच घट्ट पकडून ठेवले होते. आता त्याच्या स्पर्शातून तिला त्याचे प्रेम जाणवत होते. त्याचा स्पर्श, त्याचा सहवास तिला आवडत होता आणि ती पण त्याच्यात मोहरून गेली होती. नकळत विराटचे ओठ तिच्या मानेवर फिरायला लागले आणि त्याच्या स्पर्शाने ती तर पूर्णपणे शहारली. तिच्या शरीराचा येणारा सुगंध विराट अनुभवत होता आणि त्याच्या होणाऱ्या स्पर्शाने ती भान हरपत होती. त्याने तिचा चेहरा ओंजळीत घेतला. तिच्या दोन्ही गालांवर किस केले आणि तिच्या ओठांजवळ ओठ नेणार तसे त्याने तिच्या डोळ्यात पाहिले. तिचे भरलेले डोळे बघून त्याचे डोळे मोठे झाले आणि त्याने तिचा चेहरा सोडला. तिला काही विचारणार ते आधीच ती ब्लँकेट अंगाला गुंडाळून बाथरूममध्ये पळाली. आता विराटला तिची काळजी वाटत होती. सई कशी काही न बोलता का निघून गेलीस आणि मी जवळ असताना ती का रडत होती? तो विचार करत होता. कदाचित लाजली असेल त्याला वाटले पण त्याचे मन मानायला तयार नव्हते. इकडे सई वॉशरूममध्ये आली आणि दरवाजा बंद करून त्याला टेकून बसली. विराटसमोर लपवलेले अश्रू तिने त्याची वाट मोकळी केली. रडत रडत ती मनातल्या मनात बोलत होती. विराट तुम्ही खूप चांगले आहात पण माझ्यामुळे तुमच्या जीवाला धोका असेल तर तुमच्या आयुष्यात राहून तुमचा जीव मी धोक्यात नाही टाकू शकत.
तुम्हाला गमावण्याची भीती मी अनुभवली आहे विराट. आता ते मला अजून अनुभवायचे नाहीये. मला तुम्हाला हॅपी बघायचे आहे. देवाच्या कृपेने तुम्हाला काही झाले नाही. पण माझ्यामुळे तुमच्यावर अजून संकट येणार असतील तर मी निघून जाईल विराट तुमच्या आयुष्यातून. सई एकटीच रडत रडत बडबड करत असते आणि तिला विराटच्या आईचे बोलणे पण आठवते की तिच्यामुळे विराटच्या आयुष्यात बरीच संकटं येणार आहेत म्हणून. आता मगाशी तुम्ही जे काही वागलात त्यावरून तुमचे प्रेम मला कळत होते. तुमच्या डोळ्यात मी माझ्याविषयी प्रेम अनुभवले आहे विराट. पण मला त्या प्रेमाचा विचार अजिबात करायचा नाहीये. तुम्ही आधी जसे तुमच्या आयुष्यात हॅपी होता, तसेच तुम्ही आता पण हॅपी राहावे अशी माझी इच्छा आहे आणि ती इच्छा तेव्हाच पूर्ण होणार जेव्हा मी तुमच्या आयुष्यातून निघून जाईल. मैत्री म्हणून तुम्ही पूर्ण मनाने निभावली आहे. पण आज मला तुमचे वागणे बघून मित्रच नाही तर एका नवऱ्याचे प्रेम अनुभवायला मिळाले आहे. त्यात काही वेळासाठी मी पण हरवले होते. तुमच्या घट्ट मिठीमुळे, प्रेमाने माझ्या पाठीवरून हात फिरवत असताना, तुमचे ओठ माझ्या मानेवर फिरत असताना आणि एवढंच नाही तर दोन्ही गालावर किस करून नंतर तुम्ही माझ्या ओठांवर. सगळं काही कळत होते विराट मला. तुम्ही नवरा म्हणून माझ्यावर खूप प्रेम करत होता आणि मी पण तुम्हाला थोड्या वेळासाठी ते करू दिले. पण खरंच विराट, पण त्या प्रेमाची मी हकदार नाहीये. ते प्रेम तुमच्या पहिल्या प्रेमाचे आहे, माझे नाही. विराट मी एवढंच सांगेल तुम्हाला, माझी सवय नका लावून घेऊ स्वतःला. नंतर या गोष्टीला खूप त्रास होईल तुम्हाला. ती बराच वेळ रडत तशीच बसलेली असते. पण तिच्या लक्षात येते की विराट तिची काळजी करत असेल म्हणून ती उठून उभी राहते आणि तिचं आवरायला घेते. ती फ्रेश होऊन बाहेर येते. इकडे विराट तिचीच वाट पाहत होता. आता त्याची तब्येत ठीक असल्यामुळे त्याला फ्रेश वाटत होते. सई बाहेर आली पण तिचं आवरत होती. तिने विराटकडे पाहिलं सुद्धा नाही. तिच्या वागण्याचं त्याला वेगळे वाटले. पण त्याला वाटले ती लाजली असेल म्हणून तो जास्त विचार करत नाही. तो तिच्याजवळ जातो आणि तिच्या दंडांना पकडून तिला त्याच्याकडे वळवतो. तिची नजर अजून पण खालीच होती. तो तिच्याकडे पाहत, सई मला माफ कर, मी मगाशी ते माझ्या वागण्याचा तुला त्रास झाला असेल तर मी मनापासून तुझी माफी मागतो. सई मात्र अजून पण खाली मान घालून उभी होती. एक शब्द पण बोलत नव्हती. सई चुकलो मी, तुझी परमिशन घ्यायला हवी होती. पण तेव्हा मी काय करतोय माझे मलाच कळत नव्हते. आणि तुझ्या स्पर्शाने सुखावलो होतो गं मी. त्यामुळे मला कळतच नव्हते. त्याची काही चूक नसताना सुद्धा तो तिला सॉरी बोलत होता. ते ऐकून सई त्याला मिठी मारते. डोळे पण काठोकाठ भरलेले असतात. त्याच्या चेस्टवरून हात फिरवत, अहो तुम्ही का माफी मागताय? तुमची अजिबात चूक नाहीये. तुम्ही काळजी करू नका. मी ठीक आहे. आणि तुमची तब्येत पण ठणठणीत दिसत आहे. प्लीज तुम्ही आराम करा, जास्त विचार करू नका. सईने स्वतःला आणि विराटला पण सांभाळून घेतले. पण तिच्या मनात किती दुःख आहे हे तिने विराटला समजू दिले नाही. तिला माहिती होतं त्याच्यासमोर रडले तर विराटला नक्कीच कळेल म्हणून. ती हळूच त्याच्या मिठीतून बाजूला झाली आणि नजर चोरत कपडे नीट ठेवत होती. विराटला तिच्या वागण्याचे वेगळे वाटले.
आता या क्षणी ती त्याच्या जवळ असावी असे त्याला वाटत होते. पण ती मात्र त्याच्यापासून लांब पळतेय हे त्याच्या लक्षात आले होते. तो पण तिच्या पुढे मागे करत होता पण ती त्याला इग्नोर करत होती. आता त्याच्या लक्षात आले होते की सई मुद्दाम करत आहे. तो तिचा हात पकडून तिला जवळ ओढतो. ती त्याचा हात बाजूला करण्याचा प्रयत्न करते पण त्याची पकड घट्ट असल्यामुळे सईला काहीही करता येत नाही. तो रागाने तिच्याकडे पाहत, सई माझ्या डोळ्यात बघ. सई काहीच बोलत नाही आणि त्याच्याकडे पाहत सुद्धा नाही. तो पुन्हा ओरडतो, सई माझ्याकडे बघ. तशी ती त्याच्याकडे पाहते. तिला त्याच्यासमोर खचायचे नव्हते म्हणून ती न रडता त्याच्याकडे पाहत असते. सई मगाचपासून पाहतोय, काय सुरूय तुझं? का वागतेय अशी? मला बोलायचं आहे तुझ्याशी. पण तू तर माझ्याशी बोलायचं पण टाळत आहेस आणि मला इग्नोर पण करत आहे. तुला काय वाटले मला कळत नाही? मला सगळं काही कळतंय. आता तो खूप रागात असल्यामुळे त्याचा आवाज पण वाढला होता. ते तुम्हाला गरज होती म्हणून रात्र मी तुमच्यासोबत घालवली. पण मला वाटतं तुम्ही ते विसरून गेलेलं बरं होईल. आता तिच्या बोलण्याचा त्याला अजूनच राग येतो. काय गं, मी तुझ्या जवळ आलेलं नाही आवडत का तुला? सई कधी कधी तुझं वागणं मला कळतच नाही बघ. तुला माझ्या डोळ्यात तुझ्याबद्दलचे प्रेम नाही का दिसत? कदाचित तुला विश्वास नसेल पण सई नकळत का होईना तुझ्या प्रेमात पडलोय मी. खूप प्रेम करायला लागलोय तुझ्यावर. नाही राहू शकत तुझ्याशिवाय. आज त्याच्या मनातील ओठांवर आले होते. त्याचं बोलणं ऐकून सई अजून पण शॉकमध्ये होती. तो तिचा चेहरा ओंजळीत पकडतो आणि तिच्या डोळ्यात पाहतो. हळूहळू तिच्या ओठांवर ओठ टेकवणार तोच सई भानावर येते आणि तिचा चेहरा फिरवून घेते. विराट पुन्हा तिचा चेहरा त्याच्याकडे वळवतो आणि पुन्हा तिच्या ओठांवर ओठ टेकवतो. पण तोच ती त्याला धक्का देते. आता तिचा त्याला खूप राग येत होता आणि तो तिला रागाने जवळ ओढतो. सईला पण त्याचा खूप राग येतो. ती पण ताकद लावून त्याला जोरात ढकलते. तुम्हाला कळत नाही का तुम्ही मला माझ्याजवळ नकोय मग का जबरदस्ती करताय? सई मी जबरदस्ती नाही करत आहे. मी खरंच खूप प्रेम करायला लागलोय तुझ्यावर. तुझा का विश्वास नाहीये काय माहिती पण मी मनापासून सांगतोय सई, खूप वेड्यासारखं प्रेम करतो गं तुझ्यावर मी. आता सई जे काही वागत होती तिच्या वागण्यामुळे त्याला त्रास होत होता आणि त्याला पण भरून येतं. कारण आधीच त्याचं दुसऱ्या कुणावर प्रेम असताना तो सईवर मनापासून प्रेम करायला लागला होता आणि त्यात सई पण त्याचा स्वीकार करायला तयार नव्हती. त्याचं त्याला खूप वाईट वाटत होतं. हे बघा तुम्ही गैरसमज करू नका. मी आपल्या मैत्रीच्या नात्याने तुमची काळजी घेतली. माझ्या मनात तुमच्याबद्दल प्रेमाविषयी काहीही नाहीये. तिचं बोलणं ऐकून विराटला राखी आठवली. ती पण अशीच त्याला सोडून गेली होती आणि आता सईच्या तोंडून पण नकार ऐकून तो खचून गेला होता. पण सई त्याच्याबद्दल विचार करेल म्हणून तो त्याचे प्रयत्न चालू ठेवतो. सई मला वाटतं मी तुला चुकीच्या वेळेला सांगितले. मला आपल्या नात्याबद्दल एवढी घाई नाहीये. तू हवा तेवढा वेळ घे. मी तुला फोर्स करणार नाही. विराट तुम्ही प्लीज मला समजून घ्या. माझ्या मनात खरंच तुमच्याबद्दल काहीही नाहीये. ते खरंतर लग्नाच्या आधीपासून मी कुणावर तरी खूप प्रेम करते ते त्याला सांगताना तिचे शब्द जड झाले होते. विराट हसत. सई तुला काय वाटले मला कळत नाही? तू कितीही लपवण्याचा प्रयत्न केलास तरी मला माहितीये तू आता खोटं बोलतेय.
ती नजर चोरत, मी का खोटं बोलू? मग हेच माझ्या डोळ्यात बघून सांग मला की तू माझ्यावर प्रेम करत नाही. हे बघा विराट, मी आधीच स्पष्ट सांगितले तरी तुम्ही तीच गोष्ट का घेऊन बसला आहात? आधीच तुमची तब्येत ठीक नाहीये, तुम्ही उगाच टेन्शन घेऊ नका. नाहीये माझं प्रेम तुमच्यावर. ती त्याच्या डोळ्यात पाहत त्याला सांगते. पण हे सांगताना ती किती दुःखी आहे हे विराटला कळले होते. बरं ठीक आहे, मला वाटतं तू घाईघाईमध्ये तुझा निर्णय मला सांगितला. पण मला माहितीये तू पण माझ्यावर खूप प्रेम करते. हे बघा विराट, तुम्ही का तो विषय घेऊन बसला आहात? माझं खरंच तुमच्यावर प्रेम नाहीये. मी आधीच कुणावर तरी खूप मनापासून प्रेम करते. आता विराटला तिच्या बोलण्यावर अजिबात विश्वास नव्हता. तिने त्याला सांगितले तर होते, पण तिचे डोळे मात्र काहीतरी वेगळेच सांगत होते. तो तिच्याजवळ जातो, तिचा चेहरा ओंजळीत घेतो आणि तिच्या कपाळावर ओठ टेकवतो. तिचे अश्रू पण पुसत असतो. तो तिचे डोळे वाचायचा प्रयत्न करत असतो की सई नक्कीच काहीतरी लपवते आहे आणि खोटं पण बोलत आहे. त्याच्या एवढ्या जवळ येण्यामुळे ती शहारली होती, कारण तो जवळ आला की तिच्या पोटात प्रेमाची फुलपाखरे नाचत होती. पण विराट मात्र तिच्यावर खूप मनापासून प्रेम करायला लागला होता. तिने तिची नजर खाली केली कारण त्याच्या डोळ्यात बघून तिला खचायचं नव्हतं. विराट, मला काही वेळासाठी एकटे सोडाल का? तो पण काही न बोलता बेडवर जाऊन पडतो. सई तिचे अश्रू पुसते आणि गॅलरीमध्ये जाऊन बसते. ती विचार करत असते. तोच तिच्या मोबाईलला मेसेज येतो. मेसेज कुणाचे आले ते पाहण्यासाठी ती मोबाईल हातात घेते. आईचे मेसेज असतात. त्याने डिवोर्स पेपरचे कुरिअर पाठवले होते. तो मेसेज वाचून सईच्या पायाखालची जमीन सरकते. पण ती आता खचून न जाता मनात विचार करते, आता विराटला नक्कीच तिच्यावर विश्वास बसेल की ती त्याच्यावर प्रेम करत नाही, कारण आता डिवोर्स पेपर पण येणार होते. ती आत येते विराटकडे पाहत, तुम्हाला काही खायला हवंय का? विराट नाही म्हणून मान हलवतो. मी आलेच खाली जाऊन. एवढं बोलून ती खाली निघून गेली. खरं तर ती खाली कुरिअर घ्यायला आली होती. सिक्युरिटी गार्डजवळ जाऊन ती विचारते तर खरंच इंडियामधून पार्सल आले होते. ती ते पॅकेट घेते आणि बाहेरच बाकावर बसते. ते डॉक्युमेंट्स ओपन करून पाहते तर त्यात खरंच पेपर असतात. आता काहीही करून तिला विराटची सही त्यावर घ्यायची असते, कारण तिने विराटच्या आईला सांगितले होते की ती विराटच्या आयुष्यातून निघून जाईल. पण आई एवढ्या लवकर मनावर घेतील हे तिला माहिती नव्हते. ती त्या पेपरकडे पाहत विचार करत असते. बघूया पुढील भागात सई विराटला डिवोर्स देते का, की ते दोघे दूर न होता एकमेकांच्या जवळ येतात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि तुमच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.